तर मित्रांनो नमस्कार, नमस्कार, नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर, राम राम कर ना त्यांना, राम राम. तर हे मी दवाखान्यामध्ये गेलतो. दवाखान्यामध्ये ही मला किनलीची बॉटल म्हणजे मला हे दिलं तर Energel दिलेलं आहे. इनर्जेलचं पावडर मी याच्यामध्ये मिक्स केलं. मिक्स करून पाणी भरून ठेवलं होतं. ते मला ज्या ज्या वेळेस पाणी प्यायचं त्या त्यावेळेस ते थोडं समजा प्यायचं. तर हे असं वर होतं, तर याला वाटायला काहीतरी पिण्याचंच आहे. तर ते हट्ट करत होतं, मला पाहिजे मला पाहिजे म्हणून. हां थांब इकडं, स्टॉप करू नको, व्हिडिओ स्टॉप करायला लागले ते. मग याला बी टाकतो थोडं, तर बघूया पिते का नाही तर. चल घे गिलास घे. चेस. हां कसं लागले, कसं लागले? भारी आहे का? चांगलं आहे म्हणाले. करायला लागले. 10 काकण पुढं निघते ते माझ्यापेक्षा. म्हणतात ना, बाप नंबरी बेटा 10 नंबरी, तसं काम आहे आमचं. हे तसं वाजू नको. तर गुळवेलाचा कडा प्यायचा आहे मला. त्यामध्ये गुळवेल आणून टाक.
गुळ टाकायला पाहिजे.
ए तसं नाही केलं पाहिजे भावेश, तुला समजतंय ना? नाही तुम्हाला गुळवेल दाखवतो. गुळवेलाचा कडा कसा बनवायला लागली. हे वा दिसायला ना ब्लॅक टी सारखा चांगला गुळवेल आणला होता लिंबावरचा. एवढा पूर्ण आटूस तर पाणी थोडं समजा जेवढा थोडा राहिला सिंगल भर समजा एक कप भर प्यायचा आणि अंगावर घेऊन झोपायचं.
तर चला मित्रांनो, बाय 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 कर यांना. Bye bye.
Bye bye.